आरशात कोण दिसतंय? पिलू पिलू आरशात कोण दिसतंय बघ. तू दिसतोय का? तू तू दिसतोय का? अय्या अयो तुझ्यासारखं कोण आहे? अगं म्हणणीचे पोले तुझ्यासारखं कोण आहे बघ नाही तर. आय शपथ, ही काय खुदाई काम चालू आहे काय इथं? हँड्सअप, अपने हाथ नीचे करो, नहीं ऊपर करो, चलो हैंड्स अप हैंड्स अप. ये क्या कर रहे हो? काय केलंय बघा, खुदाई काम करून टाकले बघा. सगळा नारळ ना नारळ उकारलाय ह्या मांजरानं ह्या. आणि इकडं बघा हे काय चालू आहे. तीन तीन चार चार लेकरं, तीन आहे ती, तीन आहे ती का? केवढीशी छोटीशी होती, आता केवढी मोठी झाली ती. आता बसते ती का जवळ? हे बघ नुसती वरडते ती बघा. आता म्हणू द्या की नुसतं दूध पियेंगे, लगेच कशी पळते ती बघा. दूध पियेंगे धमचिंग तिम तडंग तंग, दूध पियेंगे हम तो दूध पियेंगे, मंगरी तलैया में दूध पियेंगे. आता काय नाही खरं, आता काय नाही खरं, आता काय खरं नाही. हो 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 हो, जत्रा गोळा झाल्यावरच सैरा बैरा पळतिया मांजराची पिलं सारी, दुधाच्या पुड्यावर तुटून पडली सारी. <laughs> लय वासा वासा करते ती लेकर. ही मन्नूची पुलगी आहे बघा. बघू पोल्या तुझं तोंडाव म्हणून. हा ए मन्नूच्या पोल्या तू तोंडाव इकडं इकडं. हा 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 बघा, हा बघा. अयो कावा किती कळते तिले बाबा. ही मन्नू आहे आमची, मन्नू मन्नू आहे, ही मन्नूची मन्नू आहे.
चला चला दूध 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 घ्या, दूध पाच रुपये किलो दूध घ्या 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 दूध घ्या दूध घ्या, पाच रुपये किलो दूध घ्या. लाका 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 ह्योक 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 होक दुधाच्या कडनी, होक दुधाच्या कडनी. म्हणल आईला ही बायकांना नुसतं व्हिडिओ काढती या, दूध काय ठेवना. व्हिडिओ काढायसाठी मांजरांची तळमळ करायला लागली ही. पण मांजरं किती चाबरी आहे ती कुणाला माहित आहे ते का? या बघ भांडण, या बघ भांडण, कुठे गेला दूध पुढं, कुठे गेला दूध पुढं, हुडकते ती या. हा का यशोदा मैया बघा. ह्या पिलाला आपण इकून टाकू. कसं बघते, इकून टाकू म्हणलं रोख बया, इकून टाकू इकून ह्या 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 नकट्या मांजराला इकून टाकू, ह्याला इकून टाकू, काय कामाचं नाही.
हम्म हम्म.
ही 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 बघते.
इकडं बघ, इकडं बघ.
आय बघा लगे कावरी बावरी झाली लेकराला ऐकायचं म्हणल्यावर. कशी कावरी बावरी झाली बघू म्हण, म्हण बघू तोंड दाव, म्हण बाई तोंड दावा, कावरी बावरी ह्या बघ पळते ती नुसती. ही बघा लाड, लाड बघा लाड, लाड करून घेते ती काही. ॲक्च्युली म्हणून गप बसली बघ दुधासाठी, दुधासाठी गप बसली. बघू डोळं बघू, डोळं बघू, डोळं बारीक कर, बारीक बारीक कर डोळं. बघा डोळं बारीक कशी करते आता. गोल कर गोल. बा लय चाबरे आहे ती, लय म्हणजे लय चाबरे आहे ती. बघा इकडे. चला आता खावा ही दूध पीत. अयो अयो डेरिंग कसं कसं नखरं करायचं याव करून.
चला आता दूध ठेवते बाय, लय झाला व्हिडिओ व्हिडिओ. दूध पियेंगे. हक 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 मन्नूची पिला, हक मन्नूची पिला, मना दूध पियेंगे. तिकडच पळायला लागले. चला या आता, या या दूध घ्या, दूध दूध घ्या, दूध पाच रुपये किलो दूध, पाच रुपये किलो दूध. चला बाबा आता लय झालं ह्यांचा तारंबळ. चला दूध ठेवू आता, चला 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 दूध ठेवू. गोल गोल डोल्याच्या पोल्यांना दूध ठेवू. बघू डोले डोले दाखव, डोले दाखव आपल्या आपल्या ताई दादांना डोले दाखव. हा नाही डोले दाखव नाही, सगळे भुक्यातले ते आता. चला आपण दूधच ठेवू. तर तर बाय बाय.